कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले।
म्हणजे गाय नावाची, डोळा नावाची गाय वळता येईल. म्हणून तर तुकोबारायांनी त्या डोळा नावाच्या गाईला शिकवण दिली की डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख.
हो महाराज, डोळा नावाची गाय कशी वळायची, या डोळ्याला शिकवण द्यायची. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. दुसरी कान नावाची गाय आहे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. हाता पायाला शिकवण द्यायची, पायाने पंढरीचा रस्ता धरायचा, हाताने भजन करायचं, करताळी बोला मुखी नाम. म्हणून या इंद्रिय रूपी गायीला वळण लावायचं, तेव्हा गायी पाळण्याचं श्रेय प्राप्त होत असतं. कळालं का? या चार पायाच्या गायी तर कोणी वळत, पण देवाने इंद्रिय रूपी गायी वळायला सांगितल्या. जोपर्यंत इंद्रिय एकवटल्या जात नाही तोपर्यंत ब्रह्म साक्षात्कार होत नाही. कळालं?
भगवंता या गायी आम्हाला ओळता येतील तुमच्या कृपेने, पण मन नावाची गाय ओळता येत नाही. ती मन नावाची गाय ओळता येत नाही म्हणून तर भक्ती आहे. ऐका त्या मन नावाच्या गायीचा इतिहास. प्रत्येकाच्या हृदयात मन नावाची गाय आहे. ते मन आवरल्या जात नाही महाराज. म्हणून तुकोबाराय बोलले, तुका म्हणे तू राख मनेरी इरते आम्ही जाणो. मन आवरत नाही महाराज. हे मन असं चंचल आहे. चंचल मन ही कृष्ण प्रमाथी बलव दृढं. परमार्थामध्ये ते बाधांत मन कसं मन आहे त्याच्याबद्दल एक दृष्टांत सांगतो, म्हणजे तुम्हाला मन नावाची गाय कळेल. तसा मी दृष्टांत घेऊन टाइम घेतच नाही म्हणा, पण आता ओघा ओघाने आला. कशी मन नावाची गाय? मन चंचल आहे, चपल आहे, बसत कथेत पण घरी जाऊन येतं, बसत भागवतात पण उसाला चक्कर मारून येतं, असं मन आहे. बसल्या बसल्या कुलपाला झटके मारते इथून, की घराचं कुलूप लावलं की नाही, असं मन आहे. मन मन देवाला अर्पण करायचं. तुका म्हणे मन करा देवाशी अर्पण. एकदा का हे मन देवाकडे गेलं की मग ते परत माघारी येत नाही. आता कुठे धावे मन,
तुझे चरण देखणे.
पण त्याचे चरण या मनात बसले पाहिजे का नाही? कसं मन आहे त्याच्याबद्दल मी दृष्टांत सांगत होतो. एकदा काय झाले, एक जावाई बुवा सासरवाडीला निघाले बरं का. आता जावाई सासरवाडीत जाणं म्हणजे जावाई म्हणजे सासरवाडीतला कोणी देवच आहे, आणि त्यातल्या त्यात जावाई जरासा गुणवान पाहिजे. गुणवान म्हणजे गुणवान जावाई कशाला म्हणतात माहिती आहे? एक सासूबाई म्हणाली, बाई आमचा जावई एवढा गुणवान आहे, माझ्या जावयानं कधीच माझ्या मुलीला पिठात पाणी टाकू दिलं नाही. म्हणजे उंडा कोण भिजवते दररोज? जावाई. एवढा गुणवान आहे. हा. जावाई मोठा गुणवान, सासू नाचे आनंदान. असे जावाई बुवा एके वेळी सासरवाडीला गेली. मन सांगतो मी मनेरी गाया, नंतर पुढचा विषय घेऊ. देव गाई वळण्याकरता अरण्यात गेले. मग जावई आल्यानंतर सासूबाईने सुंदर स्वयंपाक केला. ठीक आहे. आता जावयाला जेवण म्हटल्यावर ते का सामान्य भोजन आहे का? हा, जावई येणार म्हणून बाईनं तीन वाजताच हरभऱ्याची डाळ पाण्यात टाकली. हरभऱ्याची डाळ पाण्यात टाकली म्हणजे स्वयंपाक कोणता? ए मनकर ना माय.
पुरणाची पोळी आज खाल्ल्या का नाही पुरणाच्या पोळ्या? म्हणून तर आमचे उद्धव बुवा तिकडेच थांबले होते. काय त्या आईनं महाराज आज भोजन दिलं, काय माहित त्याचं नाव? हा, धोंडूबाई म्हणजे शबरी माताच येते. पुरणाची पोळी महाराज. हा. सासूबाईनं पुरणाच्या पोळ्या करण्याचं ठरवलं. जावयाला हा थोडी उडदाची डाळ भिजू घातली, म्हणजे वडे, बेसन कालवलं कोशिंबीर टाकून म्हणजे भजे, आणखी जरशी कढी केली, तोंडाला पाणी नका सोडून देऊ, कढी. असा सुंदर स्वयंपाक केला, पापड तळले, जावाई आले सहा वाजता सायंकाळी. आता घरामध्ये सासूबाईने स्वयंपाक के-, केला महाराज. सुनबाई स्वयंपाक करते, सासूबाईने सांगितलं, म्हणले आता जेवायला बसा. गरिबीचं घर आहे, गरिबी फार अवघड आहे बरं. गरिबीचं दुःख गरीबालाच माहीत असतं. छोटंसं घर होतं, छोटीशी बैठक होती. सासूबाईने हात जोडले, सासूबाईने हात जोडले, जावाई बुवा जागा अपुरी आहे, इथेच भोजन करायचं, थोडे बाहेर जा, म्हणजे हा कॉट हा पलंग उभा करता येईल. पा गरिबी. पलंग उभा केला आणि तिथे चटया टाकल्या भोजना करता. जावाई बुवा घरचे मालक, जावायचा एक मित्र, दोघं तिघं जेवायला बसले. सुंदर ताट वाढलं महाराज, पुरण पोळी, दूध, सोबत काही भाजी, भजे, वडे. आता सुनबाई स्वयंपाक करते, सासूबाई वाढते. घर छोट, दोनच खोल्या, एक स्वयंपाक घर आणि एक बैठक. तेवढ्यात त्या घरामध्ये पाच सहा महिन्याचं लेकरू होतं, चुलीजवळ खेळू लागलं. त्या लेकराने केली शी, कुठं? चुलीजवळ. मग सासूबाई म्हणाली, सुनबाई म्हणजे काय आत्या, आत्याच म्हणतात ना सुनबाई इकडं, सासूबाईला आत्या म्हणतात का सुन, काय म्हणतात?
आई आई.
आई आहे का आत्याबाई? आगं म्हणले लेकरानं शी केली, इथे राहू द्यावं तर वास येईल, काढून न्यावं तर रस्ता एकच आहे, म्हणून या शीवर काही झाकण टाक. सुनबाईला लगेच टरकन टोपलं ओढलं, कशाचं? गौऱ्याचं. त्या चुलीवर स्वयंपाक होता, गॅस नव्हते. टोपल्यातल्या गौऱ्या खाली टाकल्या आणि त्या शीवर टोपलं, ए पोरा, त्या शीवर टोपलं असं झाकण टाकलं. शीवर टोपलं झाकण टाकल्यानंतर जावयाचं जेवण चालू आहे. तीन पोळ्या खाल्ल्या जावयानं, तीन पोळ्या, दोन वडे, मुठभर भजे, शार सुद्धा एक वाटीभर पिऊन घेतला.
पापड खाल्ले दोन तरी जावाई बाऊ जावाई बुवा कावरे बावरे पाहू लागले. सासूबाई विचारता, जावाई बुवा भात आणू का? म्हणले नाही सासूबाई. पापड आणू का? नाही. वडा खाता का? म्हणले नाही. कढी आणू का? नाही. मग काय पाहिजे? म्हणजे टोपल्या खालचं कधी वाढता. दृष्टांत संपला. टोपल्या खालचं वाढायसारखं होतं का? तसं हे मन कुठं जाईल काही सांगता येत नाही. रावणाला ऐंशी हजार बायका होत्या तरी त्याचं मन कुठे गेलं? सीतेवर गेलं. ही दुर्गंधी काढून टाका तेव्हा जीवनाचं कल्याण होईल. म्हणून मन नावाची गाय आवरली की जीवन हे यशस्वी होत असते. म्हणून हे मन आवरत नाही म्हणून देवाला विनंती करायची. काय म्हणायचं? देवा माझे मन,
देवा माझे मन लागो तुझ चरण,
देवा
माझे मन लागो तुझ चरण.
हो देवा, हे माझं मन तुझ्या चरणावर स्थिर झालं पाहिजे. संसार व्यसनी पडून दी. म्हणून ही मन नावाची गाय वळायची. देवाला अशा गायी वळल्या. गायी वळता वळता एक दिवस ब्रह्मदेवाला जरा देवाबद्दल घृणा निर्माण झाली, तिरस्कार. जीवनामध्ये एकमेकाचं नाही पटलं की तिरस्काराने एकमेकाचं वैर धारण करतात. कारण मानवाला प्रगती सहन होत नाही. ऐका, कुत्र्याला गती सहन होत नाही आणि साधूला अधोगती. माणसाला एकमेकाची जर प्रगती व्हायला लागली तर सहन होत नाही महाराज. बर, प्रगती, गती आणि अधोगती. कुत्र्याला गती, मोटरसायकल घेऊन चालले तर कुत्रा मोटरसायकलच्या मागं लागतो, त्याला गती सहन होत नाही. माणसाला प्रगती सहन होत नाही आणि साधूला समाजाची अधोगती म्हणजे अधमपतन सहन होत नाही. या ब्रह्मदेवाला कृष्ण परमात्म्याची कीर्ती सहन होईन. हा गाई वळतो, याला लोक देव म्हणतात कृष्णाला.
असा कसा देव? गाई बोलतो, खोड्या करतो, चोऱ्या करतो, याला देव म्हणतात का? वेड लाग.
आत्याबाई ओ आत्याबाई, घरात चोर शिरला, ओ सासूबाई, घरात चोर शिरला, ओ आत्याबाई, घरात चोर शिरला, ओ आत्याबाई, घरात चोर शिरला, ओ आत्याबाई, घरात चोर शिरला, ओ सासूबाई, घरात चोर शिरला. उठा लवकरी ग, उठा लवकरी, उठा लवकरी, जीव माझा घाबरला. उठा लवकरी, उठा लवकरी, जीव माझा घाबरला. अन घरात चोर शिरला, ए सासूबाई, घरात चोर शिरला, ए आत्याबाई, घरात चोर शिरला. ए तमदन चटकन दी बाई पटकन घरात होते, घरात निघले होते. कुणी कुणाला कृष्ण मुरारी ती बाई चटकन उठले. भर झोपेत ग, भर झोपेत, भर झोपेत जीव माझा घाबरला, भर झोपेत जीव माझा घाबरला. अन घरात चोर शिरला, घरात चोर शिरला, घरात चोर शिरला.
ब्रह्मदेव म्हणाला, यानं चोऱ्या केल्या, खोड्या केल्या, गावात भानगडी केल्या, घराघरामध्ये याने गोंधळ घातला. आणि याला देव कसं म्हणता? ब्रह्मदेव म्हणतो याची मी फजितीच करणार. एक दिवस काय केलं ब्रह्मदेवाने, ऐका. ब्रह्मदेवाने काय केलं, हे सर्व गोपाळ कळंबाच्या झाडाखाली बसलेली होती. कळंबाचं झाड पाहिलं का कुठे? आ? इथे साखरेच्या पलीकडून कळंबाचं झाड आहे यमुनेच्या तीरावर. गेले तुम्ही जर गोकुळला गेले तर पाहून घ्या एकदा. त्या कळंबाच्या झाडाखाली गोपाळ न्याहारी करतात. न्याहारी, नाश्ता नाही. हा नाश्ता शब्द आता आला कधीपासून? इंग्रजाचं राज्य आलं तेव्हापासून. नाही तर न्याहरी, हरी न्याहरी, हरी शब्द येत होता त्याच्यात. नाश्ता कोण्या देवाचं नाव आहे? पण इंग्रजी शिकून लोक बेकार झाले महाराज या महाराष्ट्रातले तरी. मी इंग्रजी शिकू नका असं म्हणत नाही, पण साध्या साध्या गोष्टी आपण न्याहरी हरी शब्द येत होता. आता कोणीच न्याहरी म्हणत नाही. म्हाताऱ्या बाया म्हणतात झाला का नाश्ता, तो नाही सस्ता, खातात उठता बसता. एक दिवस मी वाक्य उच्चारण केलं होतं, मुसलमानाने जेवढं नुकसान केलं नाही भारताचं तेवढं इंग्रजांनी केलं. उगाच तुमचं नाव झालं गोपाल
कृष्ण भगवान की जय.
फार अवघड कथा आहे महाराजा भारताची. इंग्रज आल्यापासून सारी संस्कृती बिघडली.
थोडस आवाज
वाढदिवस सुरू झाले. वाढदिवस बोललो ना त्या दिवशी. काय काय प्रथा पडल्या या भारतात.
हॅलो.
न्याहारी करत होते गोपाळ. चला आपला विषय नाही तो, जागतिक विषय म्हणतात त्याला. न्याहारी करता करता या ब्रह्मदेवाने गायी चोरून नेल्या कृष्णाच्या. गायी चोरून नेल्यावर सर्व गोपाळ म्हणाले, देवा न्याहारी झाली पण गायी नाहीत. सर्व गायी कुठे गेल्या काही कळत नाही. देवा तुम्ही या गायीचा शोध घ्या. भगवंत म्हणाले गायी तुम्हाला नाही सापडणार, मी शोध घेतो. म्हणले भगवंत दूरवर गेले गायी पाहण्याकडे, नदीच्या तीरावर, यमुनेच्या तीरावर. तेवढ्या त्या ब्रह्मदेवाने गोपाळही चोरून नेले. गोपाळ नाहीत, गायी नाहीत. का? कृष्णाची परीक्षा आहे, ब्रह्मदेव घेतात.
आनंद रूपे आनंद वेशे देखले न्याच्याशी, आनंद रूपे आनंद वेशे देखले न्याच्याशी, अनंत रूपे देखले न्याच्याशी, अनंत रूपे अनंत वेशे देखले न्याच्याशी. हो.
भगवंताला अनेक रूप धारण करता येतात. गायीची रूप घेतली, वा वासराची रूप घेतली. प्रत्येक गायी पुढे वासरून, आई पुढे लेकरू, गोपाळ तयार केले. ब्रह्मदेव पाहायला आले गोकुळात, तर प्रत्येकाच्या घरी लेकरू आहे आणि प्रत्येक गायी पुढे वासरू आहे. आश्चर्यचकित झाले ब्रह्मदेव. मी ज्या कृष्णाची परीक्षा घेतो तो सामान्य कृष्ण नाही, साक्षात ब्रह्मांड नायक आहे. ब्रह्मदेव आश्चर्यचकित होऊन कृष्णाचे पाय धरले. देवा, मी तुम्हाला विसरलो, मी तुमचा मुलगा आहे. ब्रह्मदेव कोणाचा पुत्र आहे? विष्णूचा. आणि कृष्ण कोणाचा अवतार आहे? विष्णूचा अवतार आहे कृष्ण. मी बापाला विसरलो, मला क्षमा करा देवा. भगवान कृष्ण परमात्म्याचे पाय धरले ब्रह्मदेवाने आणि स्तुती केली. तू अनंत आहेस, ब्रह्मांड नायक आहेस, परंतु मला भ्रांत झाली, मला ब्रह्मपद प्राप्त झालं म्हणून मी तुला विसरलो. म्हणून जीवनामध्ये कोणी कोणाला कमी समजू नये. कोणाची काय उपासना आहे काय माहिती. कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रतिपाळी. कोणाला लहान समजू नये. हा, ब्रह्मदेवाने देवाला लहान समजलं तर फजिती झाली. शेवटी ब्रह्मदेवाने शरणागती पत्करली. भगवान कृष्ण परमात्मा दररोज गायी ओळायचे, त्याच्या धेनुकासूर मारला. नंतर काय झाले, एके दिवशी उन्हाळ्याचे दिवस आले, गायी डोहावर पाणी प्यायला गेल्या. पाणी पिल्यानंतर गायी मरू लागल्या. देवाने अंतर लक्षणाने पाहिलं तर त्या डोहामध्ये कालिया सर्प होता. कालिया महासर्पाला दंड करण्याकरता भगवंतानी काय केलं, चेंडू आणि फळीचा डाव मांडला. जोरात बॅट घेतली, बॅटीचा ठोका दिल्याबरोबर पाणी चेंडू गेला. कसा गेला ते असा गेला. पाण्यात चेंडू गेल्यानंतर सर्व गोपाळ म्हणाले, देवा, या पाण्याच्या दूषितपणामुळे गायी मरत आहेत, या पाण्यातून विषारी वाफा निघत आहेत. भगवंतांनी अंतर्ज्ञानाने पाहिलं, त्याच्यामध्ये कालिया सर्प होता. देवाने चेंडू पाण्यात टाकल्यामुळे महाराज चेंडू काढायचा कोण जाईल होते विषारी डोहात? आपल्याला घाणेरड्या चिखलात पाय टाका वाटत नाही, तर आपण डोहात पाय टाकू का हो? विषयाच्या वराधांच्या विषयात पाय टाकू आपण? नाही. गोपाळ बाजूला झाले. भगवंताने महाराज त्या डोहामध्ये उडी मारली, कालिया महासर्पासोबत युद्ध केलं. इकडे सारे गोपाळ घाबरले. चेंडू काढायला देव गेले, परत आले नाही. बळीराम दादा रडू लागले, गाई ओरडू लागले, अम्मा वासर गाईला पिन, मुक्या जनावरावर सुद्धा परिणाम होऊ लागला महाराज. पेंद्या सुदाम्या वैद्या वाकड्या बोबड्या रडू लागले. काय झालं? पेंद्या म्हणाला, अरे आईला जाऊन सांगा.
यशोदे ग बाळ तुझा ग, यशोदे ग बाळ तुझा ग, यमुना डोई बुडाला बुडाला ग, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला बुडाला ग. बाळ तुझा ग यशोदे ग, बाळ तुझा ग, यमुना डोई बुडाला डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई कळंबाच्या झाडाखाली डाव चेंडू मांडीला, चेंडू उडाला, चेंडू बुडाला, चेंडू उडाला, चेंडू बुडाला, यमुना डोई बुडाला बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला बुडाला. सारा असता काही करेना, हुर हुर पाहती वासराना, सारा असता बाई काही करेना, हुर हुर पाहती वासराना, यशोदे बाळ तुझा, यशोदे बाळ तुझा, यमुना डोई बुडाला बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला, यमुना डोई बुडाला.
पेंद्या सांगायला, आई यशोदा मैया चेंडू गेला मग दादा गेला. पेंद्याला सांगता येईना व्यवस्थित. दादा आई दादा गेला, कृष्णा दादा, आणि चेंडू सुद्धा पाण्यात गेला. अरे पेंद्या व्यवस्थित सांग, पेंद्या सांग ना हरीचा चेंडू पाण्यात गेला
सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा.
जय हो.
हरीचा चेंडू पेंद्या सांगना, हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, अरे सांगना पाण्यात गेला कसा, अरे सांगना पाण्यात गेला कसा. हा जीव माझा, हा जीव माझा झाला या वेडा पिसा. हा जीव माझा, हा जीव माझा झाला या वेडा पिसा. पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा, अरे सांगना पाण्यात गेला कसा.
वा, सुंदर गायले या बाळाने, एकदा टाळी वाजवा. आतापर्यंत ऑर्गन वाजवत होता, पण आता हे दादा आले, काय ना मनोज पाटील आले या ठिकाणी, म्हणून नंबर लागला अभिषेकचा म्हणायला. तर सुंदर एक त्याने या ठिकाणी गवळणीचं पद सादर केला की पाण्यात गेला कसा.